तुमच्या गाडीवर अजूनही H S R P नाही? मग अठरा फेब्रुवारीनंतर रस्ता नाही, थेट दंड. तुमची गाडी रोज रस्त्यावर धावत आहे, पण एक छोटीशी गोष्ट तुम्हाला मोठ्या अडचणीत टाकू शकते. नेमकी कोणती छोटी गोष्ट आहे, तर हे पूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच S H S R P. राज्य परिवहन विभागाने आता स्पष्ट इशारा दिला आहे, अठरा फेब्रुवारीनंतर H S R P नसलेल्या वाहनांवरती थेट कारवाई सुरू होणार आहे. परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी सांगितलं की एकतीस डिसेंबर पूर्वी अर्ज केलेल्यांना शेवटचे पंधरा दिवस दिले जातील, पण ही मुदत संपली की मग कोणतीही माफी नाही, म्हणजेच दंडात्मक कारवाई होणार. आणखी गंभीर बाब म्हणजे एकतीस डिसेंबर नंतर अपॉइंटमेंट घेतलेल्या वाहनधारकांना एक हजार रुपयांचा दंड देखील लागू शकतो. पुण्यात परिस्थिती काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चोवीस लाखांहून अधिक वाहनांना H S R P लागणं बंधनकारक आहे, पण आत्तापर्यंत फक्त पस्तीस टक्के वाहनांवरच प्लेट्स बसवल्या गेलेल्या आहेत आणि राज्यभरात एक कोटीहून अधिक वाहन अजूनही नियमबाह्य आहे. आता लक्षात ठेवा, तपासणी झाली तर फक्त नंबर प्लेट नाही, संपूर्ण वाहन तपासणी होणार. कागदपत्र, विमा, पीयूसी सगळंच. फिटमेंट सेंटरवालेही हैराण आहेत. अपॉइंटमेंट असूनही वाहनधारक येत नाहीत आणि मग शेवटच्या क्षणी आत्ताच लावा असा आग्रह धरतात. थोडक्यात काय, आज वेळ आहे, उद्या दंड. आज अर्ज करा, उद्या तणाव नाही. तुमच्या गाडीवर H S R P नसेल तर आत्ताच अपॉइंटमेंट देखील घ्या. हा व्हिडिओ शेअर करा, कारण नियम माहिती नसणं दंडापासून वाचवत नाही. या गोष्टीवर तुम्हाला देखील काय वाटतंय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz.